Hello, good morning friends. आज आपण बघा या ठिकाणी भाषांतर करूया करूया खूप सोप्या पद्धतीने. आता खूप सोपी पद्धत कोणती सर? सोपी म्हणजे नेमकी काय? तर भाषांतर करणं हे तेवढं सोपं काम नाही मित्रांनो. भाषांतर करणं एकदम सोपं काम नाही, पण ते आपल्याला सोपं काम, जे अवघड काम आहे ते सोपं कसं करायचं हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. हे खूप सोपी पद्धत आहे बघा. जर तुम्ही लक्षपूर्वक बघितलं शेवटपर्यंत तर तुमच्या लक्षात येईल. आता बघा, हे करत असताना आपल्याला या ठिकाणी मी एक वाक्य लिहून ठेवले पहिलं की मैदानावर कोण खेळत आहे. आता कोण म्हणल्यानंतर आपल्याला सुरुवातीला हु घ्यावं लागतं. काय घेतलं मी या ठिकाणी? कोण म्हणजे हु. नंतर क्रियापद आहे आहे हु इज म्हणजे कोण आहे, काय करते कोण आहे. आता खेळत, आता खेळत प्ले म्हणजे खेळणे बरोबर आहे, पण जेव्हा क्रिया सुरू असते तेव्हा तेव्हा त्या क्रियापदाला आपल्याला I N G लावायचं आहे. काय लावायचं आहे? I N G, playing, I am eating, I am writing, I am teaching, बरोबर आहे. म्हणजे एखादी क्रिया जेव्हा सुरू असते तेव्हा त्या ठिकाणी आपण त्याला I N G लावत असतो. पहा, who is playing on the ground म्हणजे मैदानावर कोण खेळत आहे. आणि शेवटी आपल्याला प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. आणि जेव्हा जेव्हा डब्ल्यू एच ने सुरुवात होते म्हणजे प्रश्नाला सुरुवात होते तेव्हा आपल्याला डब्ल्यू एच what, who, whose आहे का नाही, असे प्रश्न घ्यायचे. पहा, तो कोण आहे? आता याचं उत्तर काय होईल बा, म्हणजे हे आपण कसं लिहिणार? या ठिकाणी सुद्धा हा प्रश्न म्हणजे प्रश्न आहे आणि हे प्रश्न असल्यामुळे आपल्याला अं, तो म्हणजे काय, हु नाही नाही कोण म्हणजे हु, हु आणि ही म्हणजे तो. पहा मग काय लिहिणार आपण या ठिकाणी? हु is this, बरोबर आहे. या ठिकाणी लिहा हु is he, this नाही ही लिहायचं. हु, हु पहा कोण आहे म्हणजे हु इज, आणि ही साठी तो साठी ही हु, हु is he. पहा तो कोण आहे. आता पुढचं वाक्य सांग मला, एकदम सोपी पद्धत आहे. पहा हु साठी कोण साठी आपल्याला हु घ्यायचंय आणि आहे साठी इज घ्यायचंय. हु is he, तो कोण आहे. पुढचं वाक्य सांग, तू कुठे जात आहेस? तू तू कुठे जात आहेस? तू कुठे जात आहेस? आता पहा या ठिकाणी या प्रश्नामध्ये सुद्धा कुठे हा प्रश्नच आहे. तू कुठे जात आहेस, मग आपण याला कसं विचारणार? हा सुद्धा प्रश्न आहे ना. आता कुठेला काय येणार? व्हेअर. बघा इकडं व्हेअर वेअर आणि आहेसाठी तू असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी आर घ्यायचं आहे. व्हेअर आर, व्हेअर आर हे लक्षात ठेवा की आपण स्वतःसाठी असेल तर आपण हे का नाही I am घेतला असता, है का नाही. पण या ठिकाणी बघा मित्रांनो, where are, where are you म्हणजे कोण रे तू, व्हेअर आर कुठे, पहा कुठे आहेस तू, व्हेअर आर you. आणि जातसाठी ही जाण्याची क्रिया आहे, आहे का नाही, म्हणून व्हेअर आर you going या ठिकाणी सुद्धा आपण I N G लावायचा आहे. G O I N G, where are you going. मित्रांनो I N G कधी लागते बघा, हे आपल्याला क्रियापदाला, हे आता गो हे क्रियापद आहे, आपण गो म्हणजे जाणे म्हणतो, परंतु त्या क्रियापदाला I N G कधी लागते, जेव्हा एखादी क्रिया सुरू असते, हे आपल्या लक्षात ठेवायचं आहे. व्हेअर आर you going. आता पहा तू कुठे खेळतोस, where are where do you play, तू कुठे खेळतोस, हा तू कुठे खेळतोस, तू कुठे खेळतोस. आता पहा या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारायचा त्याला की तू कुठे खेळतो बा, तू घरामध्ये खेळतोस का ग्राउंडवर खेळतोस का शाळेत खेळतोस का शेतात खेळतोस, कोण कुठे खेळतोस, तू क्रिकेट खेळतो पण कुठे खेळतो, समजा एखादा कोणताही खेळ असो, मग त्याला प्रश्न काय करणार बा, तू कुठे खेळतोस किंवा तू कुठे खेळतो म्हणजे व्हेअर do you play, पहा where where do you play, तू कुठे खेळतोस. बघा या ठिकाणी आपल्याला व्हेअर आर you नाही, व्हेअर म्हणजे कुठे, व्हेअर म्हणजे कुठे. आता do you play म्हणजे डू म्हणजे काय रे, कृती आहे ना ती, कशाची, खेळण्याची कृती आहे. व्हेअर do you play, तू कुठे खेळतोस, हे आपल्याला लक्ष ठेवायचं. आता यू साठी काय घेतलं आपण, तू साठी यू घेतलेला आहे. नंबर पाच सांग बरं, तू कोणत्या शाळेत जातोस. आता हे पहा, हे प्रश्न नेहमी विचारतो आपण, तू कोणत्या शाळेत जातोस, तू कोणत्या शाळेत जातोस. आपण बऱ्याच जणांना विचारतो बुवा, अरे मला तर समजून झाले कसं ते, पण प्रश्न आपण बोलतो सर, आता त्याला विचारेल पुढच्या व्यक्तीला की तू कोणत्या शाळेत जातोस, तर आपल्याला ते प्रश्न नेमका कसा विचारायचा हे लक्षात राहणार. तू कोणत्या शाळेत जातोस, तू कोणत्या शाळेत जातो बाळा, तू कोणत्या शाळेत जातोस. बघा या ठिकाणी आपण लिहित असताना, प्रश्न तयार करत असताना, त्याचं ट्रान्सलेशन करत असताना आपल्याला तू साठी माहित आहे यू, बरोबर आहे, जाण्यासाठी गो, कोणत्यासाठी जातोसाठी, मग काय सांगणार मी या ठिकाणी, तू कोणत्या, which school do you go to, which school, which Which school do you go to? पहा, आता इथं काय लिहिले बा? Which school do you go to? Which school do you go to? आता इथं कसे कशा म्हणले बा? विच म्हणजे काय रे? हा आहे विच म्हणजे कोणत्या. हे बघा, विच म्हणजे कोणत्या, कोणत्या शाळेत, हा एकच शब्द समजा. Which school do you, you म्हणजे कोण रे? तू. Do you लावायचं आहे. तू कोणत्या कोणत्या शाळेत तू गो टू म्हणजे जातोस, हे आपल्याला त्या ठिकाणी लिहिता आलं पाहिजे. पुढील प्रश्न सांग मला. ही मुले कुठे जातात? ही मुले कुठे जातात? आता बघा बरं, या ठिकाणी ही साठी आपल्याला काय लिहायचंय? धिस लिहायचंय का दीज लिहायचंय? धिस असेल तर हा ही हे बघा, एक असेल तर धिस लिहा. This is a boy, this is a girl, this is असं. पण अनेक असल्यावर काय लिहायचं? आता ही म्हणजे अनेक आहे ना, एकापेक्षा जास्त असेल तर आपण त्या ठिकाणी दीज लिहायचंय. काय लिहायचं आहे? These. T H E S E. हा हे शब्द फार महत्वाचा आहे. ही, हे, ह्या, ही, दीज. बघा, ही मुले कुठे जातात? Where these children go. तर सुरुवातीला आपल्याला दीज नाही लिहायचं, वेअर. वेअर these म्हणजे कुठे घ्यायचं ना, आपला प्रश्न आहे. Where these children, C H I L D children, where these children go, where these children go. ही मुले कुठे जातात?